आपण पाहत आहात Karad Today news.
Karad उपविभागीय पोलीस दलाच्या वतीने नशामुक्त भारत अभियान 2025 अंतर्गत आज शहर व परिसरात भव्य मोटरसायकल रॅली काढून जनजागृती करण्यात आली. तरुणाईला ड्रग्ज, गांजा, दारू व अन्य घातक व्यसनापासून दूर ठेवून आरोग्यमय व सुरक्षित जीवन जगण्याकरता त्यांना प्रेरित करण्याचे हेतूने या जनजागृतीपर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी दत्त चौकात नशामुक्तीवर पथनाट्य सादर करण्यात आले. त्यानंतर दत्त चौकातून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली दत्त चौकातून मेन रोडने चावडी चौक, कन्याशाळा, कृष्णा नाका, कृष्णा कॅनॉल, वेणुताई चव्हाण कॉलेज ते सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजपर्यंत काढण्यात आली. या रॅलीत कराड उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, कराड तालुका पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्यासह उपविभागातील पोलीस अधिकारी, वाहतूक पोलीस व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.